हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे बनवणार आहे छान अशा शेवग्याच्या शेंगा. तर आता हिवाळ्याचा सीझन सुरू आहे, हिवाळ्याचाच समजायचा, थोडंसं ऊनसुद्धा तापत आहे आणि थंडीसुद्धा वाजत आहे. तर आता इथे बघा किती छान हिरव्यागार अशा शेवग्याच्या शेंगा आहेत आणि शेवग्याच्या शेंगा खूप पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी, खूप सारे व्हिटॅमिन असतात त्यामध्ये. तर बघा आता मी डाळ घेतलेली आहे तुरीची काढून, कांदा कापून घेतला, टोमॅटोसुद्धा कापून घेतला आणि आता इथे लसण काढत आहे बघा. तर ही एकदम डायरेक्ट बनवणार आहे मी रेसिपी. कोणी डाळ शिजून घेते, कोणी मसाल्याच्या बनवते, पण ही माझी पद्धत तुम्हाला जर कशी वाटते तर नक्की सांगा मैत्रिणींनो. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी लसण वगैरे चेंदून घेतलेला आहे आणि जो नवीन लसण असते तो नखामध्ये जातो, त्यामुळं मग मी पहिले चेंदून घेते आणि नंतर त्याचे टरफलं सर्व काढून घेत असते. तर बघा आता मी इथे तुम्हाला प्रोसिजर दाखवत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ रोजसुद्धा येत जातील रेसिपीजचे, आणि मी अगोदरसुद्धा टाकलेले आहेत. तर खूप छान छान रेसिपीज टाकलेल्या आहेत मी आपल्या डेली ज्या आपण घरामध्ये डेली जीवन जे जीवनामध्ये आपण रोज जे खातो, आपण मिडल क्लास लोक आहोत, तर आपल्या जेवणामध्ये रोजच्या जेवणामध्ये कोणकोणत्या भाज्या बनवल्या जातात, तर माझे त्याचे व्हिडिओ असतात. तर नक्की तुम्ही बघा मैत्रिणींनो, आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा इथे मी तेल टाकून घेते. तर तेल हे मी अंदाजेच टाकलेलं आहे. अंदाजे म्हणजे आता आपल्याला रोजचा स्वयंपाक आहे तर आपल्याला लक्षात येतेच, पण आता मी इथे टाकत आहे, अजून तेल टाकत आहे, कारण ते थोडंसं ते बुटल्यामध्ये होते तर तेवढंच टाकलं मी. आता अजून परत टाकते थोडंसं. आता इथे टाकले मी छान मोहरी, मोहरी तडतडली, जिरं टाकायचं. मोहरी तडतडली की लगेच जिरं टाकायचं. जिरं झालं की लगेच आपलं जे लसण वगैरे असते वाटलेलं ते टाकायचं. तर बघा मोहरी आणि जिरं छान तडतडू द्यायचं, म्हणजे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता मी लसण टाकले आहे, कुटलेला लसण टाकला मी इथे. तर प्लीज मैत्रिणींनो माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा, मला खूप सपोर्टची गरज आहे तुमच्या, आणि स्किप न करता बघत जा. तर बघा आता कांदा लसूण छान भाजून घेत आहे तेलामध्ये. तर आता इथे मी टाकलेली आहे हळद, इथे टाकते तिखट. तर तिखट इथे मी 2 चम्मच टाकलेला आहे, कारण तिखट जास्त नाही आहे, फक्त कलरच दिसतो त्या मिरचीचा. आणि इथे टाकले मी टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि मीठसुद्धा टाकून घेतले, ज्याने की आपलं जे टोमॅटो जी फोडणी असते ती छान होते, त्याने स्मॅश होते. आणि इथे हिंगटसुद्धा टाकत आहे, कारण वरणाने ॲसिडिटी वाढते, त्यामुळे मग मी थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे.
तर थोडं मला तिखट कमी वाटत होतं, थोडंसं तिखटसुद्धा टाकत आहे. तर ही भाजी मी 4 ते 5 जणांसाठी बनवत आहे. तर तुम्ही आपल्या आपल्या परिवाराच्यानुसार बनवायची, म्हणजे साहित्य तुम्ही म्हणसाल की ताई तुम्ही मेजरमेंट नाही सांगितलं, तर माझी ही 4 ते 5 जणांची भाजी आहे. तर तुम्ही आपल्या परिवारानुसार बनवायची समजा. तर आता इथे मी छान तुरीची डाळ धुवून घेतली होती, ती टाकली. तर ही डायरेक्ट आहे माझी रेसिपी, म्हणजे जास्त कुटाणे करायचं काम नाही की पहिले डाळ शिजवून घ्या, नंतर फोडणी द्या, नंतर असं नाही. तर हे मी सर्व आता सोबतच टाकणार आहे बघा. आणि कुकरला 1 किंवा 2 शिट्टीमध्ये आपली भाजी रेडी होते खायला. तर आता इथे मी छान होऊ देते थोडीशी तेलामध्ये. आता घेतले मी इथे पाणी टाकून. तर आपल्याला पाणी आपल्याला कशी पाहिजे भाजी त्यानुसार टाकायचे. कोणाला मिडियम आवडते, कोणाला घट्ट आवडते आणि कोणाला थोडी पातळ आवडते. तर इथं मी मिडियम बनवणार आहे. तर तुरीची डाळ आहे, थोडंसं पाणी जास्तच लागते. आणि बघा शेंगा किती छान हिरव्यागार आहेत. तर हे शेंगा असतील बहुतेक अर्धा किलो असतील, कारण पावमध्ये फक्त 4च शेंगा बसतात. ते अर्धा किलो शेंगा आहेत. आणि छान रविवारचा बाजार होता तर बाजारामधून आणलेले आहेत मिस्टरांनी आणि खूप छान लागतात हे, मला पण आवडतात आणि घरात सर्वांनाच आवडतात. त्यामुळे मग म्हटलं आता चला ही पण रेसिपी, शेवग्याच्या शेंगाची भाजी ही पण रेसिपी तुम्हाला दाखवावं. आता आपण कोणत्या पद्धतीने बनवते मी ते तर तुम्ही बघतच आहात. तर आता इथे छान उकळी येऊ द्यायची. छान आता उकळी आलेली आहे बघा. उकळी आल्यानंतरच झाकण लावायचं आहे, म्हणजे व्यवस्थित होत, आपल्याला जास्त शिट्टे द्यायचं काम पडत नाही. तर बघा किती छान उकळत आहे. तर मी थोडा वेळ तशीच उकळून घेतली. एखाद्या वेळेस आपण पटकन उकळी नाही येऊ दिला आणि पटकन जर झाकण लावलं तर त्याच्या जी भाजीवरची जे तेल असते, तरी असते, ती सर्व संपूर्ण चालली जाते, कारण ते कुकरच्या याच्यामध्ये शिट्टीमध्ये येते ती. त्यामुळे मग थोडंसं अगोदर शिजू द्यायची आणि नंतर शिट्टी लावायची. तर आता इथे बघा मी शेंगा सोलून घेत आहे. तर याचे मी कापून घेतल्या शेंगा आणि याचे थोडे लंबे लंबे तुकडे केले तर. आणि शेंगा सोलता वेळेस थोडे हळू सोलत जा, कारण काही काही कडक असतात तर त्या नखामध्ये सुद्धा घुसतात. तर सकाळ सकाळची खूप घाई असते आणि सकाळ सकाळी स्वयंपाक म्हटलं की खूप पटापट करावं लागते. तर बघा मी किती फास्टमध्ये शेंगा सोलत आहे आणि ह्या अर्धा किलो शेंगा आहेत, कारण ह्या मोठ्या मोठ्या आहेत आणि याचं वजनसुद्धा आहे. तर बघा किती छान हिरव्यागार आणि मीडियम आहेत ह्या, एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण नाही, त्यामुळे याचे साल्टसुद्धा व्यवस्थित निघत आहेत. तर खूप छान लागतात हे शेवग्याच्या शेंगा खायला आणि व्हिटॅमिन तर खूप प्रमाणात असतात त्याच्यावर. आता आपल्याला तर काही एवढं माहीत नाही, पण डॉक्टर लोकं सांगतात, मोबाईलवर बघतो मग त्याच्यामुळे आता आपल्याला समजते. तर बघा इथे आता मी छान स्वच्छ धुवून घेतल्यात आणि इथे कुकरमध्ये मी टाकून देते. तर मैत्रिणींनो, माझी ही डायरेक्ट भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगत जा.
तर बघा आता इथे छान होऊ द्यायची. थोडीशी शिजू द्यायची आणि नंतर मग झाकण लावून घ्यायचं. तर बघा आता मी झाकण लावून घेते, कुकरला झाकण लावून घेते आणि बघा किती छान अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.